26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. तर प्रजासत्ताक दिन हा का साजरा करतात? तर 1950मध्ये या दिवशी संविधान लागू झालं होतं, म्हणून आपण 26 जानेवारी या दिवशी ध्वजारोहण करून हा दिवस साजरा करतो. आम्ही सकाळी उठून ध्वजारोहणला गेलो होतो, पण तिथे काही मला व्हिडिओ रेकॉर्ड करता आला नाही. त्याच्यानंतर आम्ही आलो खाली विहानला आणि स्वरितला घेऊन गार्डनमध्ये. स्वरित सोबत विहान काही खेळायला तयार नव्हता, कारण की त्याला सगळं नवीन नवीन दिसत होतं. आणि ही आहे पलावा सिटी, जिथे आम्ही आलो होतो मुंबईमध्ये. माझा भाऊ इथे राहतो. तर आज इकडे वेगवेगळे कार्यक्रम होते, म्हणजे स्पोर्ट्स, then वेगवेगळे दुसरे खेळ होते. Then the लेडीजचा संध्याकाळी हळदी कुंकवाचा फंक्शन पण होता. ते तर मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. पण सकाळी इकडे आज क्रिकेटची मॅच चालू होती. म्हटलं चला आपण पण तिकडे जाऊन बघून यावं की क्रिकेटची मॅच कशी चालू आहे. तर अगदी छोट्याशा गार्डनमध्ये मोठ्या लोकांची क्रिकेटची म्हणजे बॉईजची क्रिकेटची मॅच चालू होती. ती थोडीशी पाहिली, पण आपल्याला काही फारसा इंटरेस्ट नव्हता त्याच्यात, तर मी पटकन बघितलं आणि रिटर्न आले. कोणाला चेअरअप करायचं म्हणलं तर इथं कोणी ओळखीचं नव्हतं, त्यामुळं मला काही इथे थांबू वाटलं नाही. आणि त्यात मी आणि विहान दोघेच इकडे आलो होतो. स्वरित आणि त्याचे बाबा तिकडे स्वरितसोबत थांबले होते, म्हणून मला काय फारसं इथं थांबू वाटलं नाही. आम्ही आपलं ओळखीचं कोण असेल तर जास्त इंटरेस्ट येतो. मग मी त्याच्यानंतर विहानला घेऊन रिटर्न निघाले होते आणि आम्ही आता संध्याकाळी डिरेक्ट हळदी कुंकालाच आलो. तर इथे असा होता हळदी कुंकाचा फंक्शन आणि आम्हाला नेहमीप्रमाणे यायला लेट झाला. ऑलरेडी डान्स वगैरे काही थोडेफार गेम्स होत्या, तर ते सगळ्या होऊन गेल्या होत्या. आणि हे मला नंतर कळालं की हे झालेलं आहे सगळं. बायका खूप छान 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 असं आवरून आल्या होत्या, मस्तपैकी अशा काष्टा साड्या, आंबाडे, गजरे, खूप छान सगळ्यांनी आवरलं होतं. तर इथं असा सेंटरला कार्यक्रम होता आणि बाकी सगळ्या बायका चारी बाजून बसल्या होत्या ते एन्जॉय करण्यासाठी. पण आम्हाला काही ते बघता आलं नाही. म्हटलं ठीक आहे, तर थोडे फोटोज तरी क्लिक करून घ्यावे आणि म्हणून मग मी इथे फोटो व्हिडिओज वगैरे कॅप्चर करत होते. हळदी कुंकवाच्या फंक्शनला इथे सगळ्यांना ते हळदी कुंकू लावत होते आणि मान पण देत होते. अशा पद्धतीने कार्यक्रम चालू होता. आम्ही पण थोडं इथे बसलो आणि थोडेसे पिक्चर क्लिक केले, थोडंसं इंटरॅक्शन केलं. आणि इथे सगळ्या बायकांना नावं घ्यायची होती. नावं म्हणजे उखाणे घ्यायचे होते. मग ते सगळ्यांना वन बाय वन घ्यायला लावत होते. मग माझ्यावरही नंबर आला, मग मी पण एक उखाणा घेतला.
झाली नाश्त्याची घाई, मयूररावांचं नाव घेते विहानची आई.
उखाण्याचा पुढचा पार्ट थोडासा कट झाला होता, कारण की तो रेकॉर्ड केला गेला नाही. तर उखाणा असा होता की तिथे ऑलरेडी सगळ्यांना नाश्त्याची खूप घाई झाली होती. मग म्हटलं त्याच्यावरूनच उखाणा रेडी केला आणि असं बोलले की हळदी कुंकवाच्या दिवशी सर्वांना झाली नाश्त्याची घाई, मयूररावांचं नाव घेते विहानची आई. आणि त्याच्यानंतर काही लेडीजनी स्वतःहून स्वतःच्या मनाने तिथे डान्स करायला सुरुवात केली. अगदी फ्रीली एकदम आनंदी वातावरण होतं आणि तेवढ्या एक्सायटेड होत्या की त्यांना पाहून असं वाटलं की आयुष्यात सगळ्यांनी एवढ्या आनंदाने जगलं पाहिजे, कारण की त्यांचं वय बघता असं वाटत नव्हतं की त्या डान्स करू शकतील, पण त्या एवढ्या आनंदाने डान्स करत होत्या आणि अगदी अजिबात असं लाजत वगैरे नव्हत्या, एकदम फ्रीली असं डान्स करतो. आणि त्यांच्या काही काही बायकांचा इकडे नाश्ता पण चालू होता. मम्मी आणि मावशी यांचा डान्स बघत बसले होते आणि विहानचा काही मूड नव्हता, कारण की विहानला झोपेतून उठून मी घेऊन आले होते, त्यामुळं त्याचा काही मूड नव्हता. त्याचे डोळे एकदम असे बारीक झालेले होते. आणि इकडे सगळा हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे. नाश्ता वगैरे देत होते सगळ्या. आम्ही पण नाश्ता वगैरे घेतला आणि घरी निघालो, कारण की आम्हाला बाहेर जेवणासाठी जायचं होतं. आता घरी गेलो, पटकन चेंज केला आणि बाहेर जेवणासाठी निघालो. तर यांचं पार्किंग खूप लांब होतं म्हणून पार्किंग एरियापर्यंत वॉक करत गेलो आणि तिथून गाडी घेऊन जाणार होतो. मग असे सगळेजण आम्ही वॉक करत पार्किंग एरियापर्यंत गेलो आणि भैया आणि रोहित भैया ऑलरेडी तिकडे गेले होते. ते विहान काकांजवळ होता आणि आम्ही निघालो होतो बाहेर. जवळपासच जाण्याचा प्लॅन होता, कारण की 26 जानेवारी दिवशी ऑलरेडी खूप गर्दी असणार आणि त्यात विकेंड पण होता, मला गर्दी असणारच, म्हणून आम्ही असं ठरवलं होतं की जवळच जायचं म्हणून. मग एक अगदी 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती एक हॉटेल होतं, तिथे आम्ही गेलो. स्वरित.
Hey guys.
Repeat.
Hey guys.
भैया. स्वरित.
हाय कर, हाय कर. कधी होणार आहे ते पण सांगा मला.
फोटो नाहीये.
व्हिडिओ चालू आहे. ब्लॉग आहे, ब्लॉग. उद्या युट्यूबलाच आहे.
<laughs> ते आमचा स्टार्टर खाऊन झाला होता, पण विहानला काही बसू वाटत नव्हतं. तो सारखा चिडचिड करत होता, म्हणून मी त्याला इथे उभे घेऊन ते शो पाहत होते आणि त्याची वेगळीच काहीतरी मजा चालू होती. सारखा मला तोंडाला स्नॅच करत होता आणि तो शो चालू होता तिकडे थोडं थोडंसं बघत होता. खूप छान शो होता. त्याच्यानंतर आमचा मेन कोर्स पण आला होता आणि जेवणामध्ये आज व्हेज होता आणि नॉनव्हेज पण होतं. मम्मीसाठी व्हेज आणि बाकी सगळ्यासाठी नॉनव्हेज. नॉनव्हेजमध्ये चिकन मालवणी होता आणि व्हेजमध्ये व्हेज कोल्हापुरी. इथे जेवण झालं होतं आणि त्याच्यानंतर विहानला इथे फोटोसाठी मी घेऊन आले होते. थोडासा फोटोसाठी इथे एरिया बनवला होता, त्या स्केच टाईपमध्ये होतं. मग विहानचा फोटो काढायचा आमचा ट्राय चालू होता. विहान नंतर काही फोटो काढूच दिला नाही, पण मी आणि भैया आणि बाकी सगळ्यांनी थोडे थोडे फोटो काढून घेतले. नंतर लास्टला घेतलं होतं आईस्क्रीम. वेगवेगळ्या फ्लेवरचे मस्तपैकी आईस्क्रीम खाल्ली आणि विहानसुद्धा आईस्क्रीम ट्राय केलं. सगळ्यांचं मस्त असं आईस्क्रीम खाऊन झालं आणि त्याच्यानंतर आम्ही घरी निघालो.
जय. मी पप्पा म्हणलेलं नाहीये. मी पुढचं म्हणलेलं आहे.
आणि घरी आल्यानंतर इथे विहानला मावशी गाडी खेळत होती. विहान स्वरीची गाडी घेऊन खेळत होता, गाडी गाडी करत सगळे आणि सगळ्यांना एंटरटेन पण करत होता तो.
ढकलते पायाने. हे काय हो?
चुप चालतो.
बघ बेटा. जाऊ दे. नाही नाही.
ए पाय पाय सापडलं तो त्याचा.
पकडा पडेल बिडल भीती वाटते. त्याला तसं बसायचं होतं केव्हापासून समजत नव्हतं.
त्याला दुपारी एकदा खेळवलं होतं ना तसं.
सॉरी, रिटर्न ये स्वरूप.
रिव्हर्स.
रिव्हर्स गाडी जाऊ दे, रिव्हर्स रिटर्न घे.
Slowly slowly.
एवढं पुसलो नाही.
ए ए तिकडे बघ की.
ते वाजवायची त्याची हे ग.
उलटी जाईल सायकल. हळूहळू हळू, सॉरी, हळू.
आणि अशीच गंमत जमत करत आजचा दिवसही संपला. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला आहे मला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.